बाई मी अशी न दिसते तशी न नथ हाय माझ्या नाकात. बाई मी अशी न दिसते तशी न नथ हाय माझ्या नाकात. नथ हाय माझ्या नाकात गणा राधी अंबाच्या धाकात. नथ हाय माझ्या नाकात गणा राधी अंबाच्या धाकात.
Mayur.
Rohan.
बाई मी तुळजापूरला जाते ग, बाई मी मातापूरला जाते ग, बाई मी
Once more, once more.
नथ हाय माझ्या नाकात गणा राधी अंबाच्या धाकात.
Mayur.
Rohan.
बाई मी तुळजापूरला जाते ग, बाई मी.
जय शिवराय मित्रांनो, welcome to my YouTube channel SP Editor YT. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला नथ आहे माझ्या नाकात ह्या ऑडिओवरती असणार आहे. व्हिडिओ खूप जबरदस्त झालेले आहे. व्हिडिओ तुम्ही जरा स्किप न करता पूर्ण बघा आणि एडिटिंगसाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते सगळं मटेरियल आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. टेलिग्राम चॅनलचे लिंकसुद्धा आपण दिलेले आहे, तर टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलला आपण capcut, Alight Motion ही एडिटिंगचे ॲप तिथे प्रोव्हाइड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. तर मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूयात.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी सेक्युअर VPN open करून घ्यायचं आहे. ओपन करून झाल्याच्या नंतर कनेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून VPN connect करून घ्यायचं आहे. कनेक्ट करून झाल्याच्या नंतर जस्ट बॅक करून घेऊयात. त्यानंतर capcut app open करून घेऊयात. ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून घेऊयात. इथे तुम्हाला तुमचा हवा आहे तो फोटो ॲड करून ॲड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सो ॲड करून घेऊयात. त्यानंतर वरती फुल स्क्रीन करून घेऊयात. खालती तुम्हाला रेशिओचा ऑप्शन भेटेल, त्यामध्ये 9.6 करून ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करून खालती तुम्हाला एडिट ऑप्शन भेटेल, त्यामध्ये क्रॉपमध्ये तुम्हाला इथे देखील 9.6 करून फोटो हवा आहे तसा ॲडजस्ट करून ओके करून घ्यायचं आहे. फोटोला स्क्रीनवरती ॲडजस्ट करून घेऊयात. त्यानंतर साईड क्लिक करून इथे तुम्हाला आणखीन एकदा साईड क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ओव्हरलेमध्ये ॲड ओव्हरलेमध्ये मी बिटमार्ट व्हिडिओ दिलेला आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून झाल्याच्यानंतर वरती कट ऑप्शनवरती क्लिक करून कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करून आपला जेवढा बिटमार्ट व्हिडिओचा टाईम आहे तेवढंच फोटोचा टाईम वाढवून एक्स्ट्रा पार्ट आपण स्प्लिट करून डिलीट करून घेऊयात. त्यानंतर स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्याच्यानंतर स्क्रीनला 15 दिशेपर्यंत झूम करून घेऊयात. झूम करून झाल्याच्यानंतर तुम्हाला आता बिटमार्ट व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालती आपल्याला हॅशटॅग ऑडिओचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून व्हिडिओ टू ऑडिओ कन्वर्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर साईड क्लिक करून इथे आपल्याला आता टाईम आपल्याला 16 सेकंडच्या पुढच्या बीटपासून 20 सेकंडच्या आधीची जी बीट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्याच्या पुढचा इफेक्ट, हा इफेक्ट आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये स्पार्क ऑप्शनमध्ये मिटिओर म्हणून भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टाईम आपल्याला 24 सेकंडपासून 26 सेकंडच्या पुढचा डॉट म्हणजे 27 सेकंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. त्या पुढचा इफेक्ट हा तोच इफेक्ट असणार आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आपल्याला स्पार्कमध्ये मिटिओर म्हणून भेटून जाईल. जे आपल्या पुढच्या ज्या बीट आहेत त्या प्रत्येक बीटच्या खालती आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे. सो मी पटपट देऊन घेतो. प्रत्येक बीटच्या खालती हा इफेक्ट द्यायचा आहे आपल्याला. व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन स्पार्कमध्ये जाऊन मिटिओर हा इफेक्ट घेऊन ओके करून घ्यायचा आहे. ओके, तर आपला हा इफेक्ट देऊन झालेला आहे. त्याच्या खालचा जो इफेक्ट दिसतोय आपल्याला हा इफेक्टसुद्धा आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये नाईट क्लबमध्ये सेक या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून हे जे आपल्याला स्पीड 34वरती ठेवून इंटेन्सिटी आपल्याला 10वरती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर ओके करून घेऊयात. ह्याचा टाईम आपल्याला 24 सेकंडपासून व्हिडिओच्या एंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो आपला व्हिडिओ एडिट करून झालेला आहे. एक्सपोर्ट करण्यासाठी वरती जो बाण दिसतोय त्यावरती क्लिक करून एक्सपोर्ट व्हिडिओ करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.